येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे ते जिंकण्यासाठी शिंदेसाहेब आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवी मुंबई पालिकेवर भगव भगवा फडकण्यासाठी आम्ही निर्धार मेळावा आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने शिंदेसाहेबांचं काम बघून ते मुख्यमंत्री असताना देखील एका सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला भेटत असत, गरिबातल्या गरीब माणसाला भेटत असत. असा मुख्यमंत्रीने असा कधी कोणाला नेता भेटला नव्हता महाराष्ट्रामध्ये. त्यांची जी आपुलकी, त्यांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आकर्षण, महिलांना ते देत असलेला सन्मान, हे सर्व बघून इतर पक्षातील लोक इतर पक्षातील लोक इतर पक्षातील नगरसेवक, बरेच पदाधिकारी ह्या पक्षात येऊ इच्छित होते आणि भाजपामधील देखील सात आठ नगरसेवक शिंदेसाहेबांजवळ यायच्या तयारीत होते. शिंदेसाहेबांशी बोललो तेव्हा शिंदेसाहेब बोलले, युतीमध्ये मिठाचा खडा टाकायचा नाही किशोर, आपल्याला मित्रपक्षाला असं करायचं नाही, नाहीतर इतकं आमची संख्या किती वाढली असते तुम्हीच विचार करा. तर हे जे नरेश म्हस्के साहेब इथे सतत असतात अवेलेबल, शिंदेसाहेब असतात, त्यांच्याकडे जी दोन खाती आहेत, नगरविकास प्लस पी डब्ल्यू डी, ही लोकांशी संबंधित खाती आहेत. आमची सर्व कामं महानगरपालिकेत आणि सिडकोतच असतात मोस्टली. तेव्हा इतक्या जवळ असलेला खासदार आम्हाला भेटतो, त्याच्यात अजून सोन्यान पिवळं नाटासाहेब आलेले आहेत, तर सर्वांना ही सर्व सुशिक्षित मंडळी, चांगली मंडळी खूप आवडते आणि त्या लोकांना असं वाटतं की ह्यांच्याबरोबर राहिलं तर आम्ही जनतेला न्याय देऊ शकू, म्हणून ते सर्व नगरसेवक आता ह्या बावीस तारखेला संध्याकाळी प्रवेश करणार आहेत.